नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरज तालुक्यातील टाकळी बोलवाट रस्त्यालगत ऊसाच्या शेतात अज्ञात महिलेचा मृतदेह आढळला. मिरज तालुक्यातील टाकळी बोलवाट रोडवरील वडापात्राच्या बाजूला असलेल्या कुमार पाटील यांच्या ऊसाच्या शेतात एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत असल्याचे प्राथमिक तपासात दिसून आलं. तर स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर तात्काळ मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याला माहिती देण्यात आली. तर माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस तसेच सांगली रेस्क्यू फोर्स पथक घटनास्थळी दाखल झाले. तर मृत महिलेची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू असून मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. तर ही हत्या आहे की अपघाती मृत्यू याचा तपास पोलीस विविध अंगाने करीत आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनकडून करण्यात येत आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.